नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात न्यूज मराठी. मित्रांनो, आपल्या आसपास महिलांसंदर्भात अनेक घाणेरडे कमेंट करत असताना आपण पाहत असतो किंवा महिलांना एक उपभोगाची वस्तू म्हणून देखील पाहणारे अनेक महाभाग आपल्याला पाहायला मिळतात. त्यातच महिलांच्या शरीराकडे बघून त्यांच्या शरीरावर एखादी कमेंट करणारे लोकसुद्धा आपण पाहतो. मात्र एखाद्या स्त्रीच्या शरीररचनेवर भाष्य करणे, त्यावर टीका करणे, कमेंट करणे म्हणजे लैंगिक छळ होऊ शकतो अशी महत्त्वपूर्ण टिप्पणी किंवा असं महत्त्वपूर्ण वक्तव्य केरळ उच्च न्यायालयाने केले आणि त्यामुळे आता अशा लोकांना आळा बसणार आहे. तर मित्रांनो, काय आहे हे प्रकरण आपण समजावून घेऊया. केरळ उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण टिप्पणी नोंदवली. महिलेच्या शरीररचनेवर भाष्य करणे हे सुद्धा लैंगिक छळ ठरू शकते असे न्यायालयाने एका प्रकरणात म्हटले. न्यायमूर्ती ए बदरुद्दीन यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने भारतीय दंडसंहिता I P C कलम एकशे वीस, कलम तीनशे चोपन्न ए वन I V आणि पाचशे नऊ अंतर्गत लैंगिक छळाचा आरोप असलेल्या केरळ राज्य विद्युत मंडळाच्या कर्मचाऱ्याविरुद्धची फौजदारी कारवाई रद्द करण्याची मागणी करणारी याचिका फेटाळून लावताना ही टिप्पणी नोंदवली. न्यायालयाने म्हटले आहे की शब्द, आवाज, हावभाव किंवा एखाद्या महिलेच्या विनयशीलतेचा अपमान करण्याच्या हेतूने किंवा तिच्या प्रायव्हसीमध्ये हस्तक्षेप करण्याच्या उद्देशाने केलेली टीका किंवा वक्तव्य ही I P C कलम पाचशे नऊ अंतर्गत गुन्हा ठरते. या गुन्ह्यासाठी तीन वर्षापर्यंत साधा कारावास आणि दंड अशी शिक्षा आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे हे पाहूया. हे प्रकरण दोन हजार सतरामधील आहे, जेव्हा याचिकाकर्त्याने कथितरित्या टिप्पणी केली होती. याचिकाकर्त्याने तक्रार तक्रारदाराला दोन हजार तेरापासून वारंवार व्हॉइस कॉल आणि मेसेज पाठवून त्रास दिला असा दावा करण्यात आला होता. सततच्या त्रासाला कंटाळून फिर्यादीने पोलिसात तक्रार दाखल केली होती. सुनावणी दरम्यान याचिकाकर्त्याने असा युक्तिवाद केला की एखाद्या व्यक्तीसंबंधी फाईन बॉडी स्ट्रक्चर असा उल्लेख करणे ही लैंगिक छळाच्या कक्षेत लैंगिक टिप्पणी मानली जाऊ शकत नाही. मात्र न्यायमूर्ती बदरुद्दीन यांनी त्याचा हा युक्तिवाद फेटाळून लावला. न्यायालयाने फिर्यादीच्या भूमिकेला दुजोरा देत याचिकाकर्त्याविरुद्धचा खटला पुढे चालू ठेवण्याची खात्री दिली.